भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्हाला गोष्ट आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की पाठवा बरं. आणि पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. गोष्टीचं शीर्षक पराक्रमी धाडसी साहसी हनुमान. प्रत्यक्ष युद्धाला सुरुवात करण्यापूर्वी श्रीरामाने वालीचा पुत्र अंगद याला दूत म्हणून पाठवले. रावणाने त्याचा अपमान केला. अंगद रामाकडे परतला. युद्धाशिवाय दुसरा पर्याय नाही हे पाहून श्रीरामांनी युद्धाचा आदेश दिला. श्रीराम सेना युद्धभूमीवर जमलेली पाहताच मग रावणाने सुद्धा सैन्याला लढाईसाठी सज्ज केले. घनघोर युद्धाला सुरुवात झाली. दोघांकडे एकापेक्षा एक पराक्रमी वीर होते, शक्तिशाली योद्धे होते, सारेच युद्धनीतीमध्ये पारंगत होते. हत्ती, घोडे, रथ यासह रणवाद्यांचा प्रचंड आवाज होत होता. धुळीचे लोट आकाशाला भिडत होते. रक्ताचे अक्षरशः पाट वाहत होते. रणांगणावर हात, पाय, बोटे, डोके, कान, नाक आणि मृत शरीरांचा खच पडत होता. रणांगणावरील परिस्थितीचे वर्णन ग दी माडगुळकर नभा भेदुनी नाद चालले या गीतामध्ये करतात. द्वीप कोसळले पडला घोडा, वर बाणांचा सडा वाकडा, हाणा मारा ठोका तोडा, संहारार्थी अर्थ धावती सर्व भाषितांचे. राम रावणाचे सैन्य एकमेकांवर तुटून पडताना आपापल्या सेनापतींचा जयघोष करीत होते. कुणीच मागे हटत नव्हते. रामसेनेचा जोश आणि जोम पाहून रावणाने धूम्राक्ष नावाचा सेनापती रणांगणावर पाठवला. अत्यंत पराक्रमी बलाढ्य असा हा दानव श्रीरामाच्या सेनेवर चालून गेला. त्याने असंख्य बाणांचा वर्षाव करून वानरांना मारायला सुरुवात केली. त्याच्या दिशेने फेकलेल्या शिळा, वृक्ष, पर्वत याचे तो क्षणार्धात तुकडे करू लागला होता.
त्याच्या माऱ्याने त्रस्त झालेली वानर सेना मागे हटत होती. तेव्हा हनुमान धूम्राक्षावर चालून गेला. शक्तिशाली असलेल्या हनुमंताने एक पर्वत उचलून गरगर गरगर फिरवून धूम्राक्षावर फेकला. त्या प्रहाराने धूम्राक्षाचा रथ चुरा झाला. त्याचा सारथी मरण पावला. संतापलेला धूम्राक्ष maruti वर धावून गेला. त्याला फारसे काही करता आले नाही. धूम्राक्ष येत असल्याचे पाहून हनुमंताने मुठीचा प्रहार केला. तो प्रहार इतका जोरात होता की धूम्राक्षाच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले. तो रणांगणावर कोसळला. धूम्राक्षाचा हनुमंताने पराभव केला. त्याला मारले ही बातमी रावणाला समजली. मग काय, रावण भयंकर चिडला. त्याने वज्रद्रंष्टी नावाच्या दानवाला रणांगणावर पाठवले. तिथे त्यानेही पराक्रम गाजवायला सुरुवात केली. त्याच्यावर अंगद धावून गेला. दोघांमध्ये तुंबळ युद्ध होत असताना अंगदाने त्याचा पराभव केला. वज्रद्रंष्टी कोसळताच अकंपन नावाचा महाकाय राक्षस चाल करून आला. ते पाहताच हनुमान त्याला सामोरा गेला. हनुमानासमोर अकंपनाची डाळ शिजली नाही, तोही भूमीवर पडला. जंबूमाळी ह्या रावणाच्या वीराने हनुमानाला आव्हान दिले. दोघांमध्ये रण माजले. हनुमानाने जंबूमाळीला पायाखाली धरून उभा चिरून काढला. रावण एकानंतर एक राक्षस रामसेनेवर पाठवतच होता, परंतु प्रत्येकाला पराभवाचा सामना करावा लागत होता. शेवटी रावणाचा मुलगा इंद्रजीत युद्धभूमीवर आला. त्याला पाहताच दानव सेनेत चैतन्य निर्माण झाले. इंद्रजिताने अघोरी विद्येचा अवलंब केला. तो ढगांच्या आड लपून खाली बाणांचा वर्षाव करू लागला. इंद्रजीत समोर नसल्याने, तो दिसत नसल्यामुळे त्याच्यावर वार करणे प्रत्यक्ष श्रीरामालाही अशक्य झाले. मग एक वेळ अशी आली की इंद्रजिताच्या बाणाच्या वर्षावामुळे राम लक्ष्मण दोघेही बेशुद्ध झाले. रावणाच्या सेनेत विजयोत्सव सुरू झाला. दुसरीकडे रामाचे सैनिक मात्र दुःखी झाले. अनेक वानर राम लक्ष्मणाच्या अवतीभोवती उभे राहिले. तितक्यात रणांगणावर असलेले सुषेण नावाचे वैद्य तिथे आले. ते म्हणाले, द्रोणागिरी पर्वतावर असलेली औषधी रात्रीतून कोणी आणू शकले तर मी राम लक्ष्मणासह सर्व सैन्याला शुद्धीवर आणू शकतो.
मी हे काम करायला तयार आहे. मी आत्ताच जातो. सकाळ होण्यापूर्वी औषधी घेऊन येतो. हनुमान बोलत असतानाच आकाशवाणी झाली. घाबरू नका, राम लक्ष्मण दोघेही तात्काळ शुद्धीवर येतील. तितक्यात खरोखरच राम आणि लक्ष्मणाची हालचाल झाली. ते दोघेही शुद्धीवर आले. ही बातमी समजताच रामाचे सैन्य खूप आनंदी झाले. त्यांनी रामाचा जय जयकार केला. प्रहस्त हा रावणाचा अत्यंत पराक्रमी वीर होता. तो मैदानात येताच त्याचे नळाशी युद्ध सुरू झाले. दोघे एकमेकांवर शस्त्रास्त्रांचा मारा करीत होते. कुणीही मागे हटायला तयार नव्हते. शेवटी एक फार मोठा वृक्ष मुळासकट उपटून प्रहस्तावर फेकला गेला. त्या घावाने प्रहस्त गतप्राण झाला. शेवटी स्वतः रावण रणभूमीवर आला. त्याच्यावर सुग्रीव चाल करून गेला. दोघांमध्ये झालेल्या युद्धात सुग्रीव जखमी झाला. लक्ष्मण रावणाशी युद्ध करायला तयार होता. हनुमानाने एक विशाल पर्वत रावणाच्या दिशेने फेकला. तसा रावणाने तो पर्वत फोडून टाकला. हनुमान रथावर चढत असलेले पाहून रावणाने केलेल्या लाथेच्या प्रहाराने हनुमानाला चक्कर आल्यासारखे झाले. मग हनुमानाने सुद्धा रावणाच्या छातीवर हाताच्या मुठीचा जबरदस्त प्रहार केला. त्या प्रहारामुळे रावणालाही गरगरायला लागले. दोघेही डगमगत नव्हते, एकमेकांवर प्रहार करीतच होते. तितक्यात नळ आणि लक्ष्मण रावणाशी दोन हात करायला सज्ज झाले. रावण आणि लक्ष्मण यांच्यामध्ये बाणयुद्ध सुरू झाले. विविध अस्त्र ते एकमेकांवर फेकत होते. परंतु रावणाच्या एका बाणाने घात केला. रावणाने प्रचंड शक्ती लावून फेकलेला बाण लक्ष्मणाच्या छातीत घुसला. लक्ष्मण जमिनीवर कोसळला. हा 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 हा. विकृत हास्य करीत रावण लक्ष्मणाजवळ आला. तो जखमी झालेल्या रणांगणावर पडलेल्या लक्ष्मणाला लाथा मारू लागला. हे पाहून हनुमान मात्र प्रचंड संतापला. तो चवताळून रावणाच्या अंगावर धावून गेला. लाथाबुक्ख्यांचा मारा त्याने रावणावर केला. हनुमानाने केलेले प्रहार इतके जोरकस होते की रावण रक्त ओकू लागला.
लक्ष्मण शुद्धीवर आला. तो लढायला सज्ज होत असतानाच श्रीरामाने रावणाला आव्हान दिले. दोघांमध्ये जोरदार युद्ध सुरू झाले. एकमेकांवर बाणांचा वर्षाव सुरू झाला. श्रीरामाने हनुमानाच्या खांद्यावर बसून रावणावर केलेल्या बाणांच्या माऱ्यामुळे रथावर स्वार असलेल्या रावणाच्या दहाही डोक्यावरील छत्र उडून गेली. रावणाचा मुकुट, बाणांचे भाते, धनुष्य रामाने रणांगणावर पाडले. राम म्हणाला, रावणा, या क्षणी तुला अभय देत आहे. रात्रभर आराम करून उद्या पुन्हा ये. तुझा पराभव अटळ आहे. रावण मान खाली घालून रणांगण सोडून गेला.